नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची बातमी. येत्या तेरा तारखेपासून लसीकरणाची मोहीम सुरू होणार असल्याची माहिती मिळते आहे. येत्या तेरा तारखेला भारतात पहिला कोरोना लसीचा डोस दिला जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची या घडीची बातमी आहे. आपल्या सगळ्यांना याच बातमीची प्रतीक्षा होती आणि ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचतेय. तेरा तारखेला लसीकरण सुरू होणार आहे. चौदा तारखेला, चौदा जानेवारीला संक्रांत आहे, त्याच्या आधीचा एक दिवस तेरा तारखेला लसीकरण मोहीम सुरू होते. तेरा जानेवारीला पहिला डोस दिला जाईल. अख्खा भारत, सगळे भारतीय ज्याची वाट बघत होते ती तारीख, ती वेळ आपल्यापर्यंत पोहोचते. पहिला कोरोना लसीचा डोस तेरा तारखेला दिला जाणार आहे. लसीकरणाच्या ड्रायरनमध्ये कोणत्याही अडचणी आल्या नाही, ड्रायरन व्यवस्थित पार पडलं. म्हणजेच ज्या पद्धतीने यंत्रणा तयार केली गेलेली आहे ती राबवण्यासाठीचा ड्रायरन झाला, तो यशस्वी झालाय असं म्हणायला हवं. सचिवांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे, त्यामुळे भारत आता लसीकरणासाठी सज्ज झालाय. तेरा जानेवारीला पहिला डोस दिला जाईल. तेरा जानेवारीपासून लसीकरण सुरू होतंय. चौदा तारखेला म्हणजे चौदा जानेवारीला संक्रांत आहे, त्याच्या आधीचा एक दिवस तेरा जानेवारी बुधवार, ज्या दिवशी लसीकरणाला सुरुवात होते आहे.
चार बड़े डिपो हैं, एक करनाल में है, एक मुंबई में है, एक चेन्नई में है और एक कोलकाता में है। तो इन चार बड़े डिपोज पर वैक्सीन मैन्युफैक्चरर्स एयर ट्रांसपोर्ट के माध्यम से वैक्सीन सप्लाई करते हैं। वहाँ से दो रास्ते हैं, एक है कि रेफ्रिजरेटेड या इंसुलेटेड वैन्स के माध्यम से स्टेट वैक्सीन स्टोर्स में वैक्सीन पहुँचे। स्टेट वैक्सीन स्टोर कुल सैंतीस हैं। There are thirty seven state vaccine stores in the country. देश में कुल सैंतीस ऐसे स्टोर हैं, तो सैंतीस और चार जी एम एस डी यानी इकतालीस ऐसे कोल्ड चेन पॉइंट्स हैं जहां बल्क वैक्सीन पहुंचती है वैक्सीन मैन्युफैक्चरर के यहां से। जब एक बार ये वैक्सीन पहुंच जाती है जी एम एस डी के डिपोज में, जो मैंने आपको बताया चार हैं, या स्टेट वैक्सीन स्टोर्स में जो मैंने आपको बताया कि सैंतीस हैं, तो फिर इसको आगे पहुंचाने की जिम्मेवारी राज्य सरकारों की और यू टी एडमिनिस्ट्रेशन की होती है। और वो इसको कहाँ पहुंचाते हैं? वो डिस्ट्रिक्ट वैक्सीन स्टोर में पहुंचाते हैं, which is also a temperature controlled facility through refrigerated and insulated vans. वहाँ से इनको प्राइमरी हेल्थ सेंटर्स में पहुंचाया जाता है, अगेन थ्रू रेफ्रिजरेटेड वैन्स। तो ये जो हिस्सा है इस पूरे प्रक्रिया का, इस पूरे प्रोसेस का, ये हमेशा से या पिछले लगभग एक दशक से कुछ अधिक समय से हम डिजिटली मॉनिटर कर रहे थे।
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, आपण सगळे ज्या क्षणाची वाट बघत होतो, तारीख निश्चित झालेली आहे, तेरा तारखेला लसीकरण सुरू होत आहे, काय अधिक माहिती?
हा, बरोबर. अत्यंत महत्वाची बातमी, ज्या क्षणाची वाट देशातील प्रत्येक नागरिक बघत होता आणि जेही कोरोनाग्रस्त प्रकोप होता, कोरोनाचा जो प्रादुर्भाव होता त्याला त्याला दूर करण्याकरिता जी लसी भारतीय सरकारने ज्या दोन लसींना मान्यता दिली आहे त्यामध्ये अत्यंत महत्वाची बातमी, येत्या मकर संक्रांतीच्या एक दिवसापूर्वी म्हणजे तेरा जानेवारीला देशामध्ये लसीकरणाच्या मोहिमेला प्रारंभ.
प्रशांत, काही क्षणासाठी तुला थांबवतो, तुझ्याकडे परत येऊन माहिती घेतो. प्रतिनिधी स्नेहा मोरदानी आपल्या सोबत आहेत. स्नेहाजी, क्या अपडेट?
ये अपडेट दिल्ली से इस समय ये है कि प्रेस कॉन्फ्रेंस जो कि अभी चल रहा है, राजेश भूषण है यूनियन हेल्थ सेक्रेटरी, उन्होंने एक सिग्निफिकेंट अनाउंसमेंट किया है कि इमरजेंसी यूज ऑथराइजेशन का जो डेट था दस दिन से कैलकुलेट करिए, तीन जनवरी को ई यू ए ग्रांट किया गया है, जो एक्सेलरेटेड यूज कहते हैं उसे, उस दो वैक्सीन को परमिशन तीन जनवरी को मिली थी और दस दिन का अगर हम कैलकुलेशन करें तो तेरह जनवरी को वो दिन है जो कि वैक्सीनेशन ड्राइव शुरू होगा।
जी
ये बहुत ही सिग्निफिकेंट है, इसकी जो तैयारी है वो सरकार ने कर ली है। ड्राई रन अभी लव अग्रवाल जॉइंट सेक्रेटरी जो है हेल्थ के, वो कह रहे थे कि ड्राई रन हमने कम से कम चार बार किया है और वो सारे dry run by and large successful रहे हैं। उसके कुछ काउंटर्स हैं, कुछ प्रॉब्लम्स हैं जो कि वर्कआउट हो गए हैं। कोविन ऐप जो है ये पूरा बैकबोन रहेगा इस सिस्टम का। डेट है हमारे पास इस समय, ऐसा कहा जा सकता है कि ये जो हमारा वेट था, साल भर का वेट, वो अंत हुआ है थर्टीन जनवरी को या उसके पहले भी शायद, लेकिन तेरह जनवरी का जो डेट है उसका एक एस्टिमेट दिया है गवर्नमेंट ने कि हम वैक्सीन को रोल आउट करने के पोजीशन में होंगे।
जी
एक तरीके से ये बहुत ही सिग्निफिकेंट न्यूज है। आप देखिए, पहला केस इन्फेक्शन इंडिया में तीस जनवरी को दो हज़ार बीस का जो दिन था, इंडिया ने पहला केस डिटेक्ट किया था कोविड नाइनटीन का।
जी जी
इस प्रकार से वैक्सीन को डेवलप करने में कम से कम दस साल लग जाते हैं, लेकिन ये वैक्सीन जो है वो रिकॉर्ड एक साल में डेवलप हुआ है।
हम्म
गवर्नमेंट का भी ये कहना है कि पूरे देश में, पूरी दुनिया में ये ऐसा ये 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 सारे जो वैक्सीन हैं जो कि सब जगह डेवलप हो रहे हैं, ऐसा कोई भी एक वैक्सीन नहीं है जिसे रेगुलर अप्रूवल मिला है।
हम्म
इंडिया कोई अलग नहीं है, दो वैक्सीन है हमारे जो डेवलप हो चुके हैं और इमरजेंसी यूज ऑथराइजेशन का जो सर्टिफिकेट है उन उन इन दोनों वैक्सीन को दिया गया है।
जी बिल्कुल. हम्म हम्म जी स्नेहा जी, क्या आप बता सकते हैं दो वैक्सीन जिनको अनुमति मिली है तो उनमें से कौन सा वैक्सीन होगा जो जिससे शुरुआत की जाएगी, या ऐसे कुछ डिसाइड नहीं हुआ है अभी तक?
जी नहीं, ऐसा एक एस्टिमेट है, ये हम ये हम मान सकते हैं क्योंकि सरकार का भी ये कहना है क्योंकि कोवैक्सीन जो है कि क्लिनिकल ट्रायल मोड में है, इस समय सरकार उसे प्रोक्योर नहीं करेगी।
जी
एटलीस्ट इमिडिएटली नहीं करेगी.
जी
अगर आप कहें, पूछें कि कौन सा वैक्सीन दिया जाएगा तेरह जनवरी को, मैं बोलना चाहूंगी ऐसा ऐसा लगता है क्योंकि सरकार ने ये ऑलरेडी इंडिकेट किया है कि कोविशील्ड जो है, जो serum institute of India की वैक्सीन है, वो वैक्सीन होगी जो पहले रोल आउट होगी. serum institute of India के सी ई ओ का कहना है कि वो तैयारी इस लेवल तक है कि बैचेस, वैक्सीन के जो कई सारे बैचेस होते हैं जो कि बैच टेस्टिंग पे जाती हैं, तो पचास मिलियन ऐसे डोजेस हैं जिनका बैच टेस्टिंग कसौली में हो चुका है. डी एस एल लैब होती है कसौली में, उसकी बैच टेस्टिंग हो चुकी है और इसके बाद ये वैक्सीन रोल आउट किया जाएगा.
जी
वो कहते हैं कि हम हमारी तैयारी इस प्रकार से है कि हमें बस परचेज अग्रीमेंट का ऑर्डर मिले और हम ट्रक्स में इस वैक्सीन को लोड कर पाए. हम हम इसके लिए तैयार हैं और प्रोडक्शन बूस्ट करने के लिए भी, हम रैंप अप करने के लिए भी हम तैयार हैं.
जी, शुक्रिया इस पूरी जानकारी लिए के लिए स्नेहा जी. आपल्याबरोबर प्रदीप आवटे आहेत, सर्वेक्षण अधिकारी, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. प्रदीप सर, अत्यंत महत्त्वाचा खरं तर क्षण आहे. तेरा तारखेला भारतात लसीकरण सुरू होईल अशी माहिती मिळते आहे, काय सांगाल?
नाही, दोन दिवसापूर्वी जेव्हा दोन वेगवेगळ्या लसींना आपण इमर्जन्सी दिलेलं आहे, त्याच्यानंतर लसीकरणाची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होईल अशी चिन्ह दिसत होती आणि केंद्र सरकार त्याच्या अनुषंगानं नियोजनबद्धरित्या पुढे जात आहे आणि अजून या अनुषंगानं राज्य सरकारला किंवा या, या विभागाला जरी अधिकृत माहिती आलेली नसली तर निश्चितपणे साधारणपणे जानेवारीच्या मध्यावर हे लसीकरण सुरू होईल असा अंदाज होता आणि मला वाटतं तेच आता बातम्यामधून समोर येत आहे.
हम्म हो. हम्म. प्रदीप सर, एक विषय आहे की तीन तारखेला दोन को कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड याला मान्यता मिळाली, या दोन व्हॅक्सिन्सना, या दोन लसींना. त्यानंतर आता ही जेव्हा घोषणा झाली आहे की तेरा तारखेला लसीकरण सुरू होईल, पण सगळ्यात मोठा टास्क सर असा असेल की ते जे डोस आहेत ते त्या त्या राज्यांपर्यंत, शहरांपर्यंत पोहोचवणं, तर या प्रक्रियेविषयी काही अधिक सांगू शकाल?
नाही, ही पूर्णपणे प्रक्रिया जी आहे ती केंद्र सरकार मॉनिटर करत आहे आणि कोणत्या राज्याकडं किती प्रमाणामध्ये health care worker, frontline workers आहेत त्याची यादी आता केंद्राकडं आहे.
बरोबर.
त्यामुळे त्या त्या प्रमाणामध्ये त्या त्या राज्यांना डोसचं वितरण जे आहे ते केंद्रीय पातळीवरून होणार आहे.
कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन याच्यापैकी कुठली एखादी लस सुरुवातीला दिली जाईल असं काही आहे, या संदर्भात काही कळू शकेल?
याबद्दल अजून सुस्पष्टता नाही की कोणती लस आपण वापरू किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी लस वापरली जाईल का, याबद्दलची स्पष्टता अजून यावयाची आहे.
नक्की, धन्यवाद डॉक्टर प्रदीप सर, आपण ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. डॉक्टर प्रदीप आवटे, साथरोग सर्वेक्षण अधिकारी आपल्या सोबत होते, त्यांनी माहिती दिली. आमच्या प्रतिनिधींनी सुद्धा अधिक माहिती दिली. अजून एक प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचतीये, आपण बघूया यातून अजून काय माहिती समोर येते याच बातमी संदर्भातली.
की टीम, हर टीम में पांच आदमी होंगे वैक्सीनेटर को आ, सम्मिलित करते हुए, including the vaccinator there would be five people in the vaccination team for each site. उनको आइडेंटिफाई किया गया, उनको ट्रेन किया गया, सारे जो स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर्स और प्रोटोकॉल्स हैं उनका ऑपरेशनलाइजेशन देखा गया और ये भी देखा गया कि जहां भी हम इस प्रकार का टीकाकरण करें वहां इन्फेक्शन ना फैले, इन्फेक्शन प्रिवेंशन एंड कंट्रोल, इस पर भी ध्यान हुआ। तो ये हमें ये बताता है कि हम इस स्थिति में हैं कि जिस भी दिन हम चाहेंगे ई यू ए के दस दिन के भीतर हम उसको, ई यू ए का अर्थ है इमरजेंसी यूज़ ऑथराइजेशन, ये बोलचाल की भाषा में शब्द प्रयुक्त होता है, हमारे मीडिया के मित्र इसी शब्द का उपयोग करते हैं। हमारे कानून में एक्सेलरेटेड अप्रूवल फ्रेज का इस्तेमाल किया गया है। तो जिस भी दिन हुआ, जैसे अब आप जानते हैं कि किस दिन हुआ, उस दिन से दस दिन के भीतर में ये रोल आउट होने की पूरी तैयारी है।
खूप महत्त्वाची ही बातमी आहे सगळ्याच भारतीयांसाठी. तेरा तारखेला लसीकरणाची मोहीम सुरू होते आहे आणि अर्थातच जे कोमॉर्बिड पेशंट्स आहेत किंवा जे वयोवृद्ध आहेत, साठ वर्षा वरचे आहेत, त्या सगळ्यांना सगळ्यात आधी जे आरोग्य अधिकारी आहेत त्या सगळ्यांना आधी ही लस दिली जाणार आहे. भारत बायोटेक आणि serum institute मधला वाद संपुष्टात आलेला आहे. दोन्ही कंपन्यांनी त्यावर संयुक्त निवेदन जारी केलेलं आहे. कोरोनाच्या विरोधातल्या लढाईसाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय. अदर पूनावाला आणि कृष्णा एल्ला यांनी संयुक्त निवेदन जारी केलेलं आहे. अर्थसंकल्पाविषयक महत्त्वाची बातमी आहे. यंदाचा दोन हजार एकवीस बावीसचा अर्थसंकल्प दोन भागांमध्ये सादर होणार आहे. एक फेब्रुवारीला हा अर्थसंकल्प सादर होणार आहे. या घडीला एक महत्त्वाची बातमी येते, ही अर्थसंकल्पासंदर्भातली बातमी आहे. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला सादर होणार आहे.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, अर्थसंकल्पाविषयीची काय अपडेट?
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या एकोणतीस जानेवारीपासून सुरू होणार आहे, तर एका पंधरा फेब्रुवारीपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. यामध्ये येत्या पा एक फेब्रुवारीला भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. सोबतच दोन टप्प्यांमध्ये हे अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार आहे. पहिला जो टप्पा आहे तो आठ मार्चला संपणार आहे. महत्वाचं म्हणजे आठ मार्च ते आठ एप्रिल पर्यंत एक टप्पा राहणार आहे. दुसरा जो पहिला जो टप्पा आहे एकोणतीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी, अशा दोन टप्प्यांमध्ये हे अधिवेशन होत आहे. आणि सकाळी चार तास राज्यसभा, चार तास लोकसभा अशा अशा दोन टप्प्यांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाचं अधिवेशन होणार आहे. आणि यावेळेस कोरोना सगळ्या चाचणींचा आधार घेत, कोरोना प्रोटोकॉलचा आधार घेतच हे सगळं अधिवेशन होईल अशा प्रकारची माहिती प्राप्त झालेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे उद्या या संदर्भात केंद्रीय अर्थ केंद्रीय मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्वाची बैठक देखील होत आहे. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद प्रशांत, आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. हा जो केंद्रीय अर्थसंकल्प असेल या सगळ्याला वर्षभराची कोरोनाची पार्श्वभूमी सुद्धा आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यायला हवं. नामांतराचा वाद काही संपता संपत नाही, किंबहुना प्रत्येक दिवशी याचे नवनवे पैलू, नवनव्या गोष्टी समोर येत आहेत. औरंगाबादहून बातमी आहे. रेल्वे स्थानकामधील औरंगाबाद नावाच्या बोर्डाला आता पोलीस सुरक्षा देण्यात आलेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून रेल्वेनं सुरक्षा बलाकडून सुरक्षा वाढवली आहे. औरंगाबाद नामकरण संभाजीनगर करण्यावरून वाद सुरू आहे आणि त्यानंतर आता सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. कारण दोन वर्षापूर्वी जेव्हा हा वाद पुन्हा एकदा म्हणजे चर्चेत आला होता किंवा शिवसेनेनं औरंगाबादचा संभाजीनगर नाव करावं अशी मागणी केली होती, तेव्हा वातावरण जरा तापलेलं होतं आणि तिथे औरंगाबाद स्थानकावर औरंगाबादच्या ऐवजी संभाजीनगर असा फलक लावण्याचाही प्रयत्न झाला होता. त्या पार्श्वभूमीवर सध्या जे काही वातावरण राज्यात सुरू आहे म्हणून खबरदारीची ही योजना. एक छोटासा ब्रेक घेऊया, अजून काही घडामोडींसाठी काही क्षणात भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat. आमदार रवी राणा हे ईडी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. सिटी बँक घोटाळ्याप्रकरणी माहिती घेण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. आनंदराव अडसूळ यांच्या विरोधात त्यांनी तक्रार केलेली होती. अधिक माहिती घेऊया आपण आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून. प्रणाली, काय अपडेट?
रवी राणा जे आहेत आमदार, ते आत्ताच साधारणतः पाच वाजायच्या सुमारास ते या ठिकाणी आलेले आहेत. आता त्यांना इथे येऊन साधारण वीस मिनिटं झालेली आहेत.
हम्म हम्म
सिटी बँक घोटाळा प्रकरणी आमदार रवी राणा हे एक तक्रारदार आहेत आणि आनंदराव अडसूळ यांच्या विरोधात त्यांची ही तक्रार होती.
जे माजी खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधातल्या या तक्रारी संदर्भात माहिती देण्यासाठी म्हणून रवी राणा इथं आलेले आहेत. आतापर्यंत त्यांनी सगळ्या म्हणजे अगदी राष्ट्रपतीपासून पंतप्रधानांपर्यंत आणि तिथपासून ईडी कार्यालय यांच्यापर्यंत सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला होता. त्यांच्याकडे बरीचशी माहिती आणि पुरावे असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि ते सगळी माहिती आणि पुरावे देण्यासाठी ते इथे ईडी कार्यालयामध्ये आलेले आहेत. त्यांना येऊन आता साधारणतः वीस मिनिटं झालेली आहेत. दुसरीकडे अंजली दमानिया या सुद्धा अजूनही ईडी कार्यालयामध्येच आहेत.
एक्झॅक्टली. हम्म
त्या एकनाथ खडसे यांच्या विरोधात जे काही पुरावे त्यांच्याकडे आहेत ते पुरावे देण्यासाठी आलेले आहेत, परंतु त्या सुद्धा अजून बाहेर पडलेल्या नाहीयेत.
हम्म
आणि आत्ताच साधारण अर्ध्या तासांपूर्वी रवी राणा सुद्धा इथं ईडी कार्यालयात दाखल झालेले आहेत.
नक्की प्रणाली, अत्यंत महत्त्वाची माहिती दिलीस तू. तीन सव्वा तीनच्या दरम्यान जसं प्रणालीशी आपण बोलत होतो, तीन सव्वा तीनच्या दरम्यान अंजली दमानिया ईडी कार्यालयामध्ये दाखल झालेल्या होत्या. एकनाथ खडसे यांच्या विरोधात त्यांच्याकडे असलेले सगळे पुरावे त्या ईडी कार्यालयामध्ये दाखल करतील असं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं आणि त्यानंतर म्हणजे त्या बाहेर आल्यानंतर त्या प्रतिक्रिया देतील अशी आशा होती. आणि आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत आमदार रवी राणा जे काही वेळापूर्वी म्हणजे वीस मिनिटांपूर्वी ईडी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. आनंदराव अडसूळ यांच्या विरोधात ज्या तक्रारी वारंवार रवी राणा करत आलेले आहेत सिटी बँक घोटाळा प्रकरणासंदर्भात, त्या त्या संदर्भात आता ते ईडी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. बातमी धुळ्यातून आहे, एक वेगळी बातमी आहे. फेसबुकच्या जागरूकतेमुळे धुळ्यामध्ये एका तरुणाला आत्महत्येपासून रोखण्यात पोलिसांना यश आलंय. ज्ञानेश्वर फेसबुकवर लाईव्ह येत आपण डिप्रेशनमध्ये असून ब्लेडनं स्वतःचा गळा कापून आत्महत्या करत असल्याचं त्यांना सांगितलं. धुळ्यामध्ये ज्ञानेश्वरनं फेसबुकवर लाईव्ह करत आपलं डिप्रेशनमुळे आपण आत्महत्या करत आहोत हे तो लाईव्हमध्ये सांगत होता. याच वेळी सकाळी दहा वाजून आठ वाजून दहा मिनिटांनी ज्ञानेश्वर हा फेसबुकवर लाईव्ह आत्महत्या करणार असल्याचं साता समुद्रापार असलेल्या आयर्लंडमधील फेसबुकच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी लगेच महाराष्ट्राच्या सायबर सेलला संपर्क केला, याविषयी माहिती दिली. ज्ञानेश्वर हा धुळे शहरातील भोई सोसायटी परिसरातून लाईव्ह करत असल्याचं लक्षात आल्या आल्या मुंबई सायबर सेलनं धुळे पोलिसांशी संपर्क साधला. धुळे पोलिसांनी तात्काळ ज्ञानेश्वरचं घर गाठलं आणि त्याला आत्महत्या करण्यापासून रोखलं. फेसबुकच्या आयर्लंडमधील कर्मचारी आणि पोलिसांच्या सायबर सेलचं सगळ्या स्तरातून कौतुक होत आहे.
तेवीस चोवीस वर्षाचा तरुण व्यक्ती फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आत्महत्येचा प्रयत्न करतो, त्याच्या हातात ब्लेड आहे आणि तो स्वतःला मारून घेतोय. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही जरा चौकशी केली आणि मुंबई सायबर ब्रांचनी आम्हाला त्यात लोकेशन आणि इतर डिटेल्स पुरवले. आम्ही तातडीने त्याची दखल घेत आमची टीम पाठवली आणि या तरुणाला आत्महत्या करण्यापासून आम्ही रोखलं. वेळेत रिस्पॉन्स मिळाल्यामुळे त्या त्याला तातडीने त्याच्यावरती उपचार करण्यास संधी मिळाली आणि त्याचा जीव वाचला. तर हे मला असं वाटतं की Maharashtra cyber, Mumbai cyber crime आणि धुळे पोलिसांची एक संयुक्त यश आहे.
क्रिकेट प्रेमींकरता आनंदाची बातमी आहेच, मात्र खास करून सौरव गांगुलीचे जे चाहते आहेत त्यांच्याकरता खुशखबर आहे. सौरवच्या प्रकृतीमध्ये उत्तम सुधारणा होते आहे. सौरवला बुधवारी म्हणजे उद्या डिस्चार्ज दिला जाणार आहे. तसंच सौरवच्या घरी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सुद्धा नियमित तपासणी करणार असल्याचं वुडलँड रुग्णालयाच्या डॉक्टर रुपाली बसू यांनी सांगितलेलं आहे. एन्जिओप्लास्टी त्याच्यावर काही दिवसांपूर्वीच झालेली आहे आणि उद्या त्याला डिस्चार्ज मिळणार आहे असं कळतं आहे. या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.